नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मला तुमच्यामुळे व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते, मोटिवेशन मिळते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांचे विचार आणि कार्य. दरवर्षी 1 ऑगस्टला बाळ गंगाधर टिळक अर्थात लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी साजरी केली जाते. 1 ऑगस्ट 1920 साली त्यांचे निधन झाले होते. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, संपादक आणि लेखक होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे ब्रीदवाक्य त्यांचे होते. त्यांनी आपल्या चळवळीतून इंग्रजांना सळो की पळो करून सोडले होते. टिळकांनी अनेक सामाजिक कार्यासोबतच गणेशोत्सवाला सुरुवात केली. तसेच विविध हिंदू संस्कृती आणि परंपरेचं त्यांनी जतन केले. जाणून घेऊया त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि जीवनाला प्रेरणा देणारे विचार. लोकमान्य टिळकांचे अनमोल विचार आपण पाहणार आहोत. खूप छान विचार आहे, तुम्ही शेवटपर्यंत पाहावे अशी माझी अपेक्षा आहे. जेथे बुद्धीचे क्षेत्र संपते तेथे श्रद्धेचे क्षेत्र सुरू होते. एक जुनी म्हण आहे की जे दुसऱ्याला मदत करतात त्यांना देव मदत करतो. मानवी जीवन असे आहे की आपण उत्सवाशिवाय जगू शकत नाही. उत्सवावर प्रेम करणे हा मानवी स्वभाव आहे. आपण आपले सण जपले पाहिजेत. यश हे 5 प्रमुख घटकांपैकी एक आहे. ईश्वरदत्त ही एक संधी आहे जी आपणास लाभ घेण्याची आहे. आता आपण पाहणार आहोत टिळकांचे प्रेरणादायी विचार. मानवाचा स्वभाव हा विना उत्सवाचा राहू शकत नाही, म्हणून आपल्यासाठी उत्सव असणे गरजेचे आहे. मनुष्य स्वभावाने कितीही चांगला असला तरी शिक्षणाने त्याच्या बुद्धीचा विकास झाल्याशिवाय देशाची उन्नती होत नाही. खूप छान विचार आहेत मित्रांनो. कार्यात यश मिळो अथवा न मिळो, प्रयत्नात कधीही माघार घेऊ नका. महान गोष्टी सहज मिळत नाही आणि सहज मिळणाऱ्या गोष्टी महान नसतात. आता आपण तसेच अजून विचार पाहणार आहोत. लोकमान्य टिळकांचे कोट्स आहेत खाली, म्हणजे खूप चांगले विचार आहेत, तेही आपण पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावे अशी माझी अपेक्षा आहे. तर आपण पाहतोय, योग्य रस्ता येण्याची वाट पाहत आम्ही आमचे दिवस घालवतो, परंतु हे विसरतो की रस्ते वाट बघण्यासाठी नव्हे तर चालण्यासाठी बांधले गेले आहेत.
स्वर्गापेक्षा चांगल्या पुस्तकांचे मी अधिक स्वागत करीन, कारण ते जेथे असतात तेथे स्वर्ग निर्माण होतो. समोर अंधार असला तरी त्यापलीकडे उजेड आहे हे लक्षात ठेवा. कठीण काळ, धोके आणि अपयशाची भीती टाळण्याचा प्रयत्न करू नका. ते तुमच्या मार्गात नक्कीच येतील. तुम्ही आपल्या कर्माचा पडदा काचेसारखा स्वच्छ कराल तर त्यातून तुम्हाला परमेश्वर दिसेल. गोणपाटासारखा कराल तर त्यातून परमेश्वर कसा?